आम आदमी पार्टीच्या वतीने आज अ, काटोल तहसीलवर ग- शेतकऱ्यांच्या मागणीसाठी मोर्चा निघत आहेत. या अनुषंगाने आपल्यासोबत अ, आम आदमी पार्टीचे पदाधिकारी आहे. काय सांगा ना आपण या आजच्या मोर्चा संबंधात?
आज पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला काटोल नरखेड भागातून मोठ्या संख्येने शेतकरी आलेले आहे. आमचा मुद्दा असा आहे की सरकारने आम्हाला कर्जमाफी पूर्ण सात बारा कोरा करून दिला पाहिजे, कारण तुम्हाला मराठ्याला आरक्षण देण्यासाठी पंधरा दिवसात तुम्ही कमिटी तयार करतात आणि त्यांना आरक्षण देता, पण जेव्हा शेतकऱ्याचा मुद्दा येते तेव्हा तुम्हाला महिने लागून जाते कमिटी तयार व्हायला आणि कर्जमाफी करायला. दुसरा विषय, कर्जमाफी जर झाली नाही तर आम्ही आमरण उपोषण आणि सरकारला इथे फिरू देणार नाही. दुसरा विषय, आमच्या इथे मोसंबीची गळ मोठ्या प्रमाणात होऊन राहिलेली आहे, पण त्याकडे सरकारचं लक्ष नाही, त्याचे पंचनामे सुद्धा होऊन राहिलेले नाही आहे आणि त्याला प- संत्रा मोसंबीला आम्हाला पन्नास हजार रुपये कमीत कमी टनाप्रमाणे भाव मिळाला पाहिजे. दुसरा, कापू कापूस उत्पादक शेतकरी, आता दोन दिवसा पहिले पाऊस आला, त्या पावसामुळे अनेक शेतकऱ्यांच्या पराठ्या लोटल्या, मोठ्या प्रमाणात पाती गळ सुरू आहे आणि अमेरिकेवर अमेरिकेमध्ये जाणाऱ्या कापसावर सरकारने आयात शुल्क शून्य केल्यामुळे आमच्या इच्छा कापसाला जे आ- सम- मागे तरी सहा सात हजार भाव मिळत होते, आता तेवढे तरी भाव मिळणार आहे का हे सुद्धा दिसत नाही आहे. आणि अमेरिकेतून मोठ्या प्रमाणात मोदी सरकारने गठानी आयात, लाखोच्या संख्येने गठानी आयात केलेले आहे, म्हणून आमच्या इच्छा कापूस उत्पादक शेतकऱ्यावर हा सरकारचा अन्याय दिसून येऊन राहिलेला आहे.
भाऊ, आपल्यासोबत परत अ, आम आदमी पार्टीचे पदाधिकारी अ, सुनीलजी वडसकर आहे. काय सांगा ना आपण?
गेल्या अनेक वर्षापासून या महाराष्ट्रातला नव्हे तर संपूर्ण भारतातला शेतकरी हवालदिल झालेला आहे. प्रत्येक वेळेस निसर्गाच्या भर भरोशावर पेरलेलं पीक त्याला कधीच आपल्या घरापर्यंत आण आणता आलं नाही आणि आता सुद्धा तीच परिस्थिती निर्माण झाली आहे. आता या भागातल्या शेतकऱ्याच्या सोयाबीनचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, त्याची सोयाबीन पिवळी पडलेली आहे, संत्रा मोसंबीची गळ मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. गेल्या अनेक दिवसापासून अवकाळी पाऊस सुरू आहे आणि या अवकाळी पावसामध्ये शेतकऱ्यांचं कपाशीचं नुकसान झालं, त्याची कपाशी हे झोपल्या गेलेली आहे, त्याच्या फळ आणि त्याच्या पात्या आणि बोंड्याचं मोठ्या प्रमाणात झड चालू आहे आणि म्हणून शेतकरी आत्महत्येसाठी प्रवृत्त होत आहे. आणि सरकारला आमची मागणी आहे की या भागातला नव्हे संपूर्ण महाराष्ट्रातला शेतकऱ्याचं कर्जमाफी झाली पाहिजे, त्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे, त्याच्या प्रत्येक पिकाला हमीभाव मिळाला पाहिजे, त्याच्या कापसाला पंधरा हजार रुपये प्रति क्विंटल प्रमाणे भाव दिला पाहिजे आणि शेतकऱ्याला संत्रा मोसंबीसाठी एक लाख रुपये प्रति हेक्टर याप्रमाणे नुकसान भरपाई दिली पाहिजे. त्याचप्रमाणे जे अमेरिकेच्या सरकारनं जे कापसाची निर्यात निर्यात निर्यातीवर आयात शुल्क वाढवलं, ते आयात शुल्क त्याचप्रमाणे भारतात सुद्धा अमेरिकेच्या मालावरचं आयात शुल्क वाढवलं पाहिजे आणि अमेरिकेची दादागिरी खपून घेतली नाही पाहिजे. ह्या प्रमुख मागण्यांसाठी आज आम्ही उपविभागीय अधिकारी यांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन करतो आहे. माजी मुख्यमंत्र्यांना आवाहन आहे की या महाराष्ट्रातला शेतकरी हवालदिल झाला आहे, आत्महत्या करतो आहे. आपल्या मुलाबाळांचं स्वप्न उराशी घेऊन जगणारा शेतकरी या इतक्या खराब परिस्थितीमध्ये जगतो आहे की त्याचं जगणं मुश्किल झालं झालं आहे. आणि म्हणून मायबाप सरकारने याकडे लक्ष द्यावं आणि तात्काळ क्षणी शेतकऱ्याला मदत म्हणून त्याचा सातबारा कोरा करावा आणि त्याला नुकसान भरपाई द्यावी आणि शेतकऱ्याच्या शेतमालाला हमीभाव द्यावा द्यावा ही मागणी आमची आहे. आणि जर सरकारनं ऐकलं नाही तर येत्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन तीव्र करून एक आमरण उपोषणाचा इशारा यावेळेस आम्ही सरकारला या ठिकाणी देतो आहे. आणि आता लगेचच आम्ही उपविभागीय अधिकारी यांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देणार.
एक महत्त्वाचा विषय आहे, काटोल विधानसभेत या मागील या महिन्यामध्ये तीन आत्महत्या झालेल्या आहेत. कालच एक बर्डे म्हणून एक शेतकऱ्याने आत्महत्या केला- केली आहे. काय सांगा ना आपण त्या विषयावर?
सरकारचं धोरणच शेतकऱ्यांच्या मरणाशी टपलेलं आहे. शेतकऱ्याचं मरण हे सरकारचं धोरण आहे. प्रत्येक वेळेस आम्ही सरकारचं धोरण हे शेतकऱ्याच्या विरोधात आहे हे प्रत्येक वेळेस आम्ही समजावून सांगितलेलं आहे आणि सरकारला विनंती सुद्धा केली आहे की ज्या पद्धतीनं तुम्ही या देशातल्या उद्योगपत्यांना मदत करता, तुम्ही कारखानदारांना मदत करता, धीरूभाई अंबानीला मदत करता, तुम्ही अदानीला मदत करता, त्यांना मित्र मानता, या शेतकऱ्याला सुद्धा तुम्ही तुमचा मित्र माना, तुमचा जीवाभावाचा सखा माना आणि त्याच्या कृषीला तुम्ही उद्योगाचा दर्जा द्या ही मागणी आहे. आणि ज्यावेळेस उद्योगाचा दर्जा या देशातल्या शेतकऱ्याच्या शेतीला मिळेल त्यावेळेस या देशातला शेतकरी आत्महत्या करणार नाही. आणि म्हणून या शेतक शेतकऱ्याच्या भरोशावर जगणाऱ्या या शेतकऱ्याला, शेतकऱ्याचं नाव घेऊन राजकारण करणाऱ्या या सरकारच्या प्रतिनिधीला आमचं या ठिकाणी ठणकावून म्हणणं आहे की यावेळेस तुम्ही शेतकऱ्याच्या मागण्या मंजूर करा, त्यांच्या आत्महत्या थांबवा आणि जर थांबवल्या नाही तर आम आदमी पार्टी येत्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन करून शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरतेने उभं राहिल्याशिवाय राहणार नाही.
शेतकऱ्या शेतकऱ्यांच्या हिताचं सरकार अजिबात नाही आहे. हे प्रत्येक शेतकरी आपल्या आपल्या सोयीनुसार जगत आहे. शेतकऱ्याच्या मालाला अजिबात भाव नाही आहे. येत्या आठ पंधरा दिवसात झालेल्या पावसामुळं शेतकऱ्यांची कापूस, तूर हे सगळं पीक पंच्याहत्तर पर्सेंट तर वाया गेलेलंच आहे. येणाऱ्या काळामध्ये कापसाला भाव मिळणार नाही आहे हे सगळ्यांना माहीत आहे. त्या सगळ्यांची जबाबदारी सरकारनं घेतली पाहिजे. आणि ह्या हे जे सरकार आहे, हे जे झोपलेलं सरकार आहे शेतकऱ्याच्या पाय, हे आपल्या झोपेतून उठलं पाहिजे असंच माझं सरकारला म्हणणं आहे. त्याच्यासाठी आज आम्ही एस डी ओ साहेबामार्फत मुख्यमंत्री साहेबांना आज निवेदन देणार आहे. त्याच्यासाठी आम्ही आज इथे एकत्र जमलेलो आहोत.
धन्यवाद. शेतकऱ्यांच्या मागण्या साठी.
भारत माता की जय. शेतकरी.